नमस्कार, तर आज आपण आहे ना गणपती बाप्पांचा आणि तुमचा आणि माझ्या आवडीचा उकडीचा मोदक पाहणार आहोत. इथे मी आहे ना ओला नारळ आहे, त्याचं चव आहे ना मी इथे तीन वाटी इतकं ओला नारळाचा चव घेतलेला आहे. त्याचबरोबर दीड वाटी इतके ना गुळाची पावडर घेतलेली आहे. इथे तुम्हाला जर आहे ना गूळ पूर्ण वापरायचा असेल तर तो तुम्ही खिसून देखील वापरू शकता. आता आपण आहे ना गॅसवर न ठेवता आहे ना खालीच हे मिश्रण आहे ना एकत्र करणार आहोत. आणि आता आहे ना कढईमध्ये आहे ना एक दीड चमचा आहे ना तूप आहे ना गरम करून घेणार आहोत. आणि हे तूप वितळलं की त्याच्यामध्ये लगेचच आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं गूळ आणि नारळाच्या चवाचं हे सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत आणि एकसारखं आहे ना बारीक फ्लेमवरती आहे ना परतून घेणार आहोत. अगदी पाच ते सात मिनटं आहे ना छान परतून घ्यायचं आहे एकसारखं या पद्धतीने. आणि इथे आहे ना गुळा गूळ आणि नारळ आहे ना मोदक झाल्यानंतर आहे ना पाणी सोडतं आणि आहे ना आपला मोदक आहे ना तो ओलसर होतो खूप आणि त्याच्यातून आहे ना पाणी येतं बाहेर, म्हणजे गुळाचा पाकच बाहेर येतो. तर ते स्किप करण्यासाठी ना आपण काय करायचं आहे, एक चमचा इतकं आहे ना मैदा घालायचा आहे. म्हणजे आहे ना मैद्याचं पीठ काय करतं ते पाणी ना शोषून घेतं आणि आपला मोदक जो आहे तो एकदम परफेक्ट होतो आणि पाणी आहे ना बाहेर येत नाही, त्याचबरोबर ज्युसी देखील होतो. आता आपण आहे ना ते मिश्रण बाजूला काढून घेतलं आहे आणि एकीकडे आहे ना तांदळाची पिठी घेतली आहे. आता इथे पाहू शकता इथे दोन वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा आहे ना आपण मैदा घालणार आहोत, जेणेकरून आपण आहे ना मोदक बनवायला घेऊ ना त्याच्या पाऱ्या बनवू ना तेव्हा त्याला ना चिरा पडणार नाही त्यासाठी. पण तो मैदा आहे ना तो देखील आपण चाळणीने ना चाळून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपण काय करायचं आहे दुसऱ्या साईडला त्या सेम कढईमध्ये ना दो एक वाटी आहे ना पाणी घ्यायचं आहे नॉर्मल आणि एक वाटी दूध घ्यायचं आहे. जर तुम्हाला पूर्णपणे दुधात करायचं असेल ना उकड तर तुम्ही पूर्णपणे दुधात करू शकता, नाहीतर पण पूर्णपणे पाण्यात करू शकता. पण मी काय करते दोन्ही अर्ध अर्ध घेते, एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध. आणि आता त्याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. खूप जास्त साजूक तूप देखील घालायचं नाही आहे, जेणेकरून आपले मोदक जे आहेत ना त्याला चिरा पडतील. प्रत्येक गोष्टीचं प्रमाण आहे ना मापातच घालायचं आहे, जेणेकरून मोदक जे आहेत एकदम सुबक आणि छान होणार आहे. आता दुधाला आपल्या छान उकळी आली की त्याच्यामध्ये आपण आहे ना पीठ घालून घेणार आहोत तांदळाचं. छान उकळू द्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मी घालते, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. आणि आता आपण आहे ना सगळं पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत या पद्धतीने.
गॅस मंद चालू आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं आहे ना असंच परतून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनटं आपण वाफ काढून घ्यायची आहे. या पद्धतीने पाहू शकता पिठाचा गोळा होतोय. आणि हे सगळं आहे ना एकदा झाकून देखील ठेवणार आहोत आपण, म्हणजे तीन ते चार मिनटं आपण परतून घेतलेत आणि चार मिनटं आपण वाफ काढून घेतले, म्हणजे टोटल आठ ते नऊ मिनटं इतकं आपण छान स्टीम करून घेतलेली आहे. आणि हे गरम गरमच लगेच नाही घ्यायचं, एक दोन मिनटं आणखी वाफ द्यायची त्याला, म्हणजे छान पीठ जे आहे ना ते शिजतं, जेणेकरून आपण जेव्हा मोदक बनवायला घेऊ ना त्याला आहे ना तडा जाणार नाही आहेत. आता थोडंसं गार झाले पीठ, आपण हात लावू शकतो इतकं. आणि आता आपण ना परातीमध्ये ना काढून घेणार आहोत. पराम परातीमध्ये ना छान मळून घ्यायचं आहे पीठ. आणि जर तुम्हाला जर हाता म्हणजे गरम लागत असेल ना तर तुम्ही माझ्यासारखं असं वाटीच्या साहाय्याने देखील मळून घेऊ शकता. थोडंसं ग गार झालं की आपल्या हाताचा तळवा आहे ना त्यांनी असं छान मळून घ्यायचं पीठ. जितकं छान मळताना पीठ लोण्यासारखं तितके छान आपले मोदक होणार आहेत. आता बघा या भागाने आहे ना आपल्या हाताच्या तळव्याने छान मळून घेऊया. अगदी पाच ते सहा मिनटं छान मळून घ्यायचं आहे. खूप जास्त मळण्याची पण गरज नाही आहे, कारण आपण उकड काढलेली आहे. बाजूला तुम्ही मिश्रण बघत होता, झालेलं होतं. आणि आत्ता आपण त्याच्यामध्ये ना वेलदोड्याची पूड घातलेली आहे, वेलदोड्याने जायफळाची पूड घातलेली आहे, जेणेकरून वास आहे ना खूप छान राहतो. जर परततानाच टाकला ना की मग फक्त वास राहतो, त्याची चव येत नाही. पण आपण खाली घेऊन नंतर टाकलं ना त्याची चव आणि वास दोन्ही राहतं. आता तुम्हाला जितकं पाहिजे तितकं पीठ काढून घ्यायचं आहे, बाकीचं झाकून ठेवायचं आहे. आणि परत एकदा आहे ना छान सैल करून घ्यायचं आहे पीठ, मस्त मळून घ्यायचं आहे. आणि जसं तुम्हाला पिठाचा गोळा पाहिजे, मोदक छोटा मोठा त्या पद्धतीचा गोळा करून घ्यायचा आहे. मी लिंबा इतका गोळा घेतला आहे. त्याचबरोबर तांदळाची पिठी आहे ना सुकी ती देखील घेतलेली आहे. आणि हाताच्या साहाय्याने आपण पुरण कसं भरतो पुरणपोळीमध्ये करताना पुरणाचा हुंडा कसा भरतो त्या पद्धतीने ना आपण बोटाच्या साहाय्याने ना पारी बनवून घ्यायची आहे या पद्धतीने. जर तुम्हाला असं येत नसेल ना तर तुम्ही ना पुरी कशी लाटतो आपण तसं देखील करून घेऊ शकता. छोटी पुरी लाटून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे या पद्धतीने. आणि त्याच्या कडा आहेत ना त्या देखील पातळ आणि सगळं इक्वली पाहिजे, म्हणजे एकीकडे जाड एकीकडे पातळ असं नाही पाहिजे. पाहू शकता किती छान अशी वाटी तयार झालेली आहे आणि तडा देखील गेलेला नाही आहे. आता तुम्हाला जितकं लागेल तितकं सारण भरून घ्यायचं आहे. मी इथे एक चमचाभर घातलेलं आहे आणि आपल्या बोटाच्या साहाय्याने ना कळ्या पाडत जायचं आहे. दोन दोन बोटांच्या साहाय्याने ना तिसरं बोट हे करायचं आहे आणि अशा कळ्या पाडत जायच्या आहेत, पण त्या वरच्यावर नाही खालपर्यंत असं कळ्या आहेत ना पाडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. पाहू शकता.
हळूहळू करायचं आहे. एकदा दोनदा तुम्ही केलं ना तर तुम्हाला येऊन जाणार. अगदी हळूहळू करायचं आहे आणि आपलं पीठ आहे ना अजिबात तडा जाणार नाही, कारण आपण त्याच्यामध्ये आहे ना एक चमचा मैदा घातला होता, त्याच्यामुळे आहे ना पिठाला तडा जाणार नाही. आणि तूप देखील आहे ना प्रमाणातच घातलेलं आहे, एकच चमचा घातलेला आहे. आणि हे सगळं आहे ना एकसारखं करायचं आणि त्याच्या आहे ना जुळवून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचं जर पीठ असेल ना तर ते काढून टाकायचे. पाहू शकता किती छान सुबक झालेला आहे. आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने थोडं हलकासा असा एकसारखा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कळ्यात ना असं खूप छान आहे ना फुलून येत नाही, त्यासाठी काय करूया आपण, चमच्याचा जो हे आहे ना खालचा भाग त्याने आहे ना आपण अशा कळ्यात ना सुबक पडून घेणार आहोत. खूप जास्त रवायचं नाही आहे, नाहीतर मग मोदक जो आहे ना तो फुटून जाईल. हलक्या हाताने आहे ना रेषा पाडून घ्यायच्या आहे मोदकावरती. पाहू शकता किती छान असा मोदक झालेला आहे. आणि इथे मी सगळे मोदक जे आहेत ना ते अशाच पद्धतीने करून घेतलेले आहेत. आणि इथे आहे ना आता आपल्याला ना वाफवायचे आहेत, तर त्याच्या अगोदर आहे ना मी केसरमध्ये आहे ना दूध घालून पंधरा मिनटं ठेवलं होतं आणि प्रत्येक मोदकावरती आहे ना केसरचे धागे लावलेले आहेत या पद्धतीने. आणि आहे ना आता बारा मिनटं आपण छान स्टीम करून घेऊया. इथे मोदक जे आहेत आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आहे ना एक मोदक मी काढून दाखवते. अतिशय पूर्णपणे भरलेला मोदक आहे सारण आणि कुठल्याही मोदकाला आपल्या चीर पडलेली नाही आहे. पाहू शकता किती छान झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की करून पहा. धन्यवाद.